श्री स्वामी समर्थ. श्रावणी शनिवार, उद्याचा हा शेवटचा श्रावणी शनिवार आहे. ह्या दिवशी आपल्याला अश्वथ मारुती आणि नरसिंहांची पूजा करायची आहे. पूजनाची परंपरा ही प्रचलित आहे किंवा या दिवशी कसे पूजन करावे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. श्रावण मास सुरू झालेला आहे. या श्रावणातील प्रत्येक दिवसाला वेगवेगळे महत्त्व असून प्रत्येक दिवसात व्रताचे विशेष महत्त्व आहे. तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी शेवटचा श्रावणी शनिवार आहे, तो आज आहे. या दिवशी अश्वथ मारुती आणि नरसिंह पूजन करण्याची परंपरा आहे. आपल्या या चातुर्मासात श्रावण मासाचे महत् महात्म्य वेगळे आहे. श्रावणा श्रावणात अनेक घरामध्ये जीविताचा कागद लावला जातो. या जीविताच्या कागदातील प्रत्येक देवताचे वेगवेगळे महत्त्व आहे. या जीवितांच्या कागदावरती सर्वात पहिल्यांदा नरसिंहदेवांचा फोटो आहे. या नरसिंहाचे पूजन श्रावणी शनिवारी केले जाते. तसेच अश्वत्थ मारुती पूजन करण्याची परंपराही पद्यपुराणात आढळून येते. अश्वत्थ पूजन, अश्वत्थ वृक्ष म्हणजे पिंपळाचं झाड. शनिवारी हा शनिवार हा मारुतीचा वार असल्यामुळे श्रावणात मारुतीरायाला तेल, शेंदूर, रुईच्या पानांची माळ अर्पण केली जाते. पिंपळाच्या पूजनाने सर्व तऱ्हेच्या पीडांचा परिहार होतो असा समज आहे. वेद काळापूर्वीच्या सिंधू संस्कृतीत अश्वत्थ वृक्षाला निर्मितीचे प्रतीक मानले गेले होते. तेव्हापासून हा वृक्ष पूजनीय ठरला. पुढे ऋग्वेद काळातही यज्ञकर्मात अग्निमंथनासाठी लागणारी उत्तरारणी अश्वत्थापासूनच बनवलेली बनवली जायची. उपनिषदा काळात अश्वत्थ हे देवस्थान मानले आहे. शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची प्रथा आहे. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थाची पूजा करण्याची ही प्रथा आपण अनुभवली असेल. दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे, त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाच्या झाडाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे असे मानले जाते. पिंपळाच्या झाडाखाली मारुती असल्यास त्याचीही आपण पूजा करावी. तसेच मारुती नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची अशा वेगवेगळ्या पूजा देखील आपण आजच्या शनिवारी षडोपचार पद्धतीने कराव्यात. हनुमंताला आवडणारा नैवेद्य दाखवावा.
गूळ आणि फुटाणे हे हनुमंताला आवडणारा नैवेद्य आहे. त्याचप्रमाणे धूप, दीप अर्पण करून आरती करावी. प्रसाद ग्रहण करावा. पिंपळाच्या ठिकाणी जाऊन पूजा करणे शक्य नसल्यास हनुमंताच्या घरच्या घरी पूजन, नामस्मरण करावे असे म्हटले जाते. नरसिंह अवताराचे महत्त्व. प्रल्हादासाठी विष्णूंनी नरसिंह नरसिंह अवतार घेतला. बालकाचा रक्षक आणि बाल भक्तासाठी अवतार धारण केलेली देवता म्हणून भगवान नरसिंह वा नरसिंह देवतेचे पूजन केले जाते. उंचावरून पडणे, अन्नातून कधी विषबाधा होणे, आगीपासून होणारी हानी यासारख्या संकटापासून नरसिंह देवता घरातील बाळाचा बचाव करतात अशी मान्यता आहे. तसेच नरसिंह अवतार खांबातून प्रकटला, त्याचे प्रतीक म्हणून खांब अथवा भिंतीवर चित्र रेखाटून ही पूजा केली जाते. प्रल्हादाच्या जीवनाशी निगडीत होळी अशी सामू सामूहिक पद्धतीत साजरी केली जाते. तशीच ही पूजा देखील कोणत्याही एका शनिवारी म्हणजे आज शेवटच्या शनिवारी सामुदायिक पद्धतीने करावी असे सांगितले जाते. श्रावणी शनिवारी नरसिंह पूजन करत असताना श्रावण महिन्यातील प्रत्येक शनिवारी उपवास धरणे किंवा खांबावर अथवा भिंतीवर नरसिंहाचे चित्र चिकटवणे आणि चित्र नसेल तर प्रतिमा वापरावी. चित्र काढल्यास त्या चित्रावर तिळाच्या तेलाचे किंवा गाईच्या तुपाचे एक दोन थेंब टाकावेत किंवा शिंपडून त्याचे प्रोक्षण करावे. त्यानंतर साधी हळद, आंबे हळद, चंदन, लाल आणि निळी किंवा पिवळी फुले वाहून या चित्रातील नरसिंहांची पूजा करावी. कुंजरा नावाची पालेभाजी आणि तांदळाची खिचडी असा नैवेद्य दाखवा. सुखसंपत्ती आणि संततीसाठी नव्हे पण प्रल्हादासाठी घेतलेल्या एका अवताराची आठवण म्हणून या व्रताकडे बघितले जाते. श्री स्वामी समर्थ.